स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
प्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या मृत्यूनंतर प्रथमच ND स्टुडिओमध्ये एका चित्रपटाचं शूटिंग केलं जातंय. स्नेहल प्रवीण तरडे दिग्दर्शित प्राजक्ता माळी निर्मित फुलवंती या मराठी सिनेमाच्या शूटिंगला ही सुरुवात झाली आहे. स्नेहल तरडे यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनंतर ही माहिती समोर आली आहे. नितीन देसाई यांनी 58व्या वर्षी जगाचा निरोप घेतला होता. त्यांच्या अकाली एक्झिटमुळे फिल्म इंडस्ट्रीवर शोककळा पसरली. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर शांत झालेला ND studio आता पुन्हा एकदा या मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणामुळे बहरला आहे. 2 ऑगस्ट 2023 रोजी प्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांनी त्यांच्या ND स्टुडिओमध्ये आत्महत्या केली होती. तर 4 ऑगस्ट रोजी ND studio परिसरात नितीन देसाई यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यांच्या निधनामुळे फिल्म इंडस्ट्रीवर शोककळा पसरली. दरम्यान नितीन देसाई यांनी जीवाचं रान करून ND स्टुडिओच्या माध्यमातून आपलं स्वप्न साकारलं होतं. परंतु तेच ND studio Desai यांच्या जाण्यानं शांत झालं होतं. कर्जत आणि खालापूर तालुक्याच्या मध्यभागी असलेल्या या स्टुडिओमध्ये अनेक प्रसिद्ध असे हिट चित्रपटांचं शूटिंग झालंय. ND स्टुडिओला हिंदी, मराठी सिनेमा आणि मालिकांमधील भव्य आणि प्रशस्त सेटसाठी दिग्दर्शकांची कायमच पसंती राहिली आहे. परंतु नितीन देसाईंच्या जाण्यानं शांत झालेल्या ND स्टुडिओमध्ये आता पुन्हा एकदा ॲक्शन या आवाजाचे सूर घुमू लागलेत. स्नेहल तरडे दिग्दर्शित प्राजक्ता माळी निर्मित फुलवंती या मराठी सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नितीन देसाई यांच्या जाण्यानंतर फुलवंती हा पहिला सिनेमा त्यांच्या स्टुडिओमध्ये चित्रित होतोय. या मराठी चित्रपटाच्या दिग्दर्शिका स्नेहल प्रवीण तरडे यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की फुलवंतीच्या निमित्तानं ND studio बहरला आहे. तर तरडे यांनी नितीन देसाई यांच्या आठवणींना उजाळा देत म्हटलंय की दिग्दर्शिका म्हणून माझ्या पदार्पणाचं काम मी ND स्टुडिओमध्ये सुरू केलंय. नितीन देसाईंच्या जाण्यापूर्वी एक आठवडा आधी त्यांची आणि माझी भेट झाली होती. खरं तर आमची तशी ओळख नव्हती, पण प्रवीण आणि नितीन यांनी पूर्वी एकत्र काम केलं होतं. त्यामुळे प्रवीण मला ND स्टुडिओमध्ये घेऊन आला आणि माझी देसाई यांची ओळख झाली. हा माझा पहिलाच सिनेमा असल्याचं देसाई यांना सांगितलं होतं. तेव्हा अगदी आनंदात त्यांनी मला विश्वासानं म्हटलं की काय हवं नको ते बिनधास्त सांगा, आमची पूर्ण टीम तुमच्यासाठी तुमच्या मराठी सिनेमासाठी हजर आहे. ही मराठी कलाकृती असल्यामुळे जेव्हा बजेटचा मुद्दा आला तेव्हा चर्चा झाल्यानंतर त्यांनी हवी ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. पण दुर्दैवानं आमची ती भेट पहिली आणि शेवटची ठरली. स्टुडिओ हे नितीन देसाईंचं स्वप्न आहे. फुलवंती या चित्रपटाच्या निमित्तानं ते पुन्हा बहरतंय. याचा जास्त आनंद वाटतोय, अशी भावना तरडे यांनी यावेळी व्यक्त केली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.